नमस्कार, मी सुरभी. स्वागत आहे आपलं Surabhi Speaker या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत एका थोर महान क्रांतिकारकाबद्दल. तर त्या क्रांतिकारकाचं नाव जरी ऐकलं तरी इंग्रजांच्या छातीत धडकी भरायची. त्या थोर महान क्रांतिकारकाचं नाव आहे राजे उमाजी नाईक.
आम्ही कुणाच्या वाटेवर जात नाही, पण आमच्याच वाटेवर येऊन कुणी आमच्याशी वाटमारी करायचा प्रयत्न केला तर त्याच्या वाटेवर जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही.
रामोशांची वस्ती प्रामुख्याने महाराष्ट्रात आढळते. रामोशी हे स्वतःला रामवंशी समजत, म्हणून या शब्दाची व्युत्पत्ती काही विद्वान रामवंशी तर काही तज्ज्ञ रानवंशी म्हणजेच रानात राहणारे अशी करतात. रामोशी लोक शरीराने बळकट, उंचेपुरे, बांधेसूट व राकट होते. निजामाच्या प्रदेशातील शोरापूरच्या राजास ते आपला प्रमुख मानत असत आणि आपल्या नावापुढे नाईक अशी संज्ञा लावत असत. पुणे प्रांतात रामोशांमध्ये चव्हाण आणि जाधव या दोन आडनावांचे लोक दिसून येतात. रामोशी लोक धाडसी व स्वतंत्र प्रवृत्तीचे होते. ते शेती, पशुपालन, किल्ल्यांचा बंदोबस्त आणि मोठ्या वाड्यांवर पहारेकरी इत्यादी कामे करत असत. किल्ल्यांच्या बंदोबस्ताची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्याची पद्धत तसेच ठराविक गावांचा महसूल गोळा करण्याचा त्यांना अधिकार असे. इंग्रजी राजवटीत त्यांना कामावरून कमी करण्यात आलं, त्यांची वतनेही जप्त करण्यात आली. म्हणून या लोकांनी दरोडे घालायला सुरुवात केली, ज्यामुळे ब्रिटिश कायदेव्यवस्था धोक्यात आली. उमाजी नाईक हे उमा हे रामोशांचे नेते होते. त्यांचा जन्म पुरंदरमधील भिवरी गावात इसवी सन सतराशे एक्क्याण्णव साली झाला. त्यांचे वडील दाजी हे अन्यायाच्या विरोधात कार्य करत होते. प्राध्यापक सदाशिव आठवले त्यांच्या व्यक्तिमत्वाचं वर्णन करताना म्हणतात, उमाजी एकशे बासष्ट सेंटीमीटर उंचीचा, मोठ्या डोळ्यांचा, वर्णाने लालसर होता. तो क्रूर नव्हता. त्याचा चेहरा सौम्य व प्रसन्न वाटला. उमाजी नाईक अकरा वर्षांचे असतानाच दाजीचा मृत्यू झाला. वडिलांच्या काळापासूनच उमाजी पुरंदर किल्ल्यांच्या बंदोबस्तात होते. रामोशी लोक जुलमी सावकारांवर दरोडे टाकत असत. त्यामुळे इसवी सन अठराशे अठरा साली दरोडे टाकत असताना उमाजी नाईक पकडले गेले. तेव्हा तुरुंगात शिक्षा भोगत असताना उमाजी नाईक यांनी अक्षर ओळख करून घेतली. उमाजी नाईकांच्या अगोदर संतू नाईकांच्या नेतृत्वाखाली सर्व रामोशी समाज एकवटला होता. संतू नाईकांच्या नेतृत्वाखाली उमाजी नाईक यांनी आणि त्यांचे भाऊ अमृता यांनी इसवी सन अठराशे चोवीस ते पंचवीसच्या दरम्यान भांबुर्ड्याचा लष्करी खजिना लुटला. संतू नाईकांच्या मृत्यूनंतर उमाजी नाईकांकडे सर्व रामोशांचे पुढारीपण आले. पुढारीपणा हाती येताच उमाजींनी त्याच वर्षी सात दरोडे, आठ वाटमाऱ्या घडवून आणल्या. अनेक धनिकांना लुटलं. त्यामुळे इंग्रजांनी त्यांच्या विरुद्ध पहिला जाहीरनामा इसवी सन अठराशे सव्वीस साली काढला. त्यानुसार उमाजी व त्यांचे साथीदार पांडुजी यांना पकडून देणाऱ्यास शंभर रुपयांचं बक्षीस जाहीर केलं.
परंतु या जाहीरनाम्याचा इंग्रजांना काही उपयोग झाला नाही. यावरून इंग्रजांनी एक निष्कर्ष काढला की लोक उमाजींच्या बाजूने आहेत, रयत इंग्रजांना पाठिंबा देत नाही. म्हणून दुसरा जाहीरनामा काढून असं जाहीर केलं की जे जे लोक उमाजींना पाठिंबा देतील त्यांना ठार करण्यात येईल. परंतु याही घोषणेचा काही उपयोग झाला नाही. जेजुरी, सासवड, परिंचे, भिवरी, किकवी या भागात रामोशांनी प्रचंड लुटालूट करून सरकारला जेरीस आणले. त्यामुळे सरकारने परत तिसरा जाहीरनामा काढला आणि त्यानुसार उमाजी व त्यांचे साथीदार यांना पकडून देणाऱ्यास बाराशे रुपयांचं बक्षीस जाहीर केलं आणि जे कोणी सरकारला मदत करणार नाही त्यांना बंडवाल्यांचा मिलाफी समजलं जाईल असं त्यांनी जाहीर केलं. थोडक्यात उमाजींचे उठाव हे गंभीर वळण घेऊ लागले होते. उमाजींनी स्वतःला राजा म्हणून घ्यावयास सुरुवात केली. कुठल्याही डोंगर कपारीत लोक जमत तोच त्यांचा दरबार असे. गोरगरिबांना दक्षिणा देणे, दान करणे अशी ते कामं करत असे. तर त्यांच्यासोबत सर्व जाती जमातीतील लोक उपस्थित असत. थोडक्यात इंग्रजांच्या विरोधातील कारस्थाने उमाजींनी वाढवली होती. इंग्रजांना आव्हान देण्यासाठी त्यांनी पुण्याचा कलेक्टर एच डी रॉबर्टसन यांच्याकडे इसवी सन अठराशे सत्तावीस साली अशा मागण्या केल्या की राम की इंग्रजांनी अमृता रामोशी व विनोबा यांना मुक्त करावे, रामोशांची परंपरागत वतने इंग्रजांनी परत करावी आणि पुरंदर किंवा कोणत्याही इतर ठिकाणी असणाऱ्या रामोशांच्या वतनाला इंग्रजांनी हात लावू नये. याप्रमाणे इंग्रज न वागल्यास त्या त्यांना रामोशांच्या प्रखर विरोधाला सामोरं जावं लागेल. या याला उत्तर देण्यासाठी पुण्याचे कलेक्टर एच डी रॉबर्टसन यांनी जनतेसाठी एक जाहीरनामा काढला. त्यानुसार जनतेने रामोशांना पाठिंबा देऊ नये. उमाजी, भुजाजी, येसाजी, पांडुजी यांना पकडून देणाऱ्यास प्रत्येकी पाच हजार रुपयाचं बक्षीस दिलं जाईल. रामोशी चार परगण्यांमध्ये जनतेला त्रास देत आहेत, त्यांचा कठोरपणे बंदोबस्त केला जाईल. रामोशांसोबत सामील झालेली व्यक्ती वीस दिवसात जर इंग्रजांसमोर हजर झाली तर त्यांना पूर्ण माफी देण्याचा विचार केला जाईल. बंडखोरांची माहिती देणाऱ्यास खास बक्षीस दिले जाईल. या रॉबर्टसनच्या जाहीरनाम्यामुळे उमाजी संतापले. त्यामुळे त्यांनी पाच दिवसात पाच इंग्रज अधिकाऱ्यांची मुंडकी कापून सासवड येथील ब्रिटिश लष्करी अधिकाऱ्यांना पाठवली आणि पंचवीस डिसेंबर अठराशे सत्तावीस साली दुसरा जाहीरनामा काढला. त्यानुसार ठाणे, रत्नागिरीमधील पाटील मामलेदारांनी महसूल इंग्रजांकडे जमा न करता उमाजीला द्यावा. उमाजीची माणसं येतील तेव्हा पैसे तयार ठेवा अथवा होणाऱ्या प- परिणामाला संबंधित लोक किंवा इंग्रज सरकार जबाबदार असेल. यानंतर भोर संस्थानामधील तेरा गावांनी उमाजीला महसूल दिला. त्यामुळे इंग्रजांना मोठा धक्का बसला.
त्यानंतर इंग्रजांनी माहिती काढून उमाजीची बायको, दोन मुले व एक मुलगी यांना कैदेत टाकले. त्यामुळे कुटुंबाखातर उमाजीला शरणागती पत्करावी लागली. त्यांनी इंग्रजांनी उमाजीचे सर्व गुन्हे माफ केले आणि त्यांना एक सरकारी नोकरी दिली, ज्यामध्ये त्यांना सातारा साताऱ्याच्या भागात शांतता टिकवायची होती. उमाजीने ते काम स्वीकारले आणि त्यांनी त्या भागात शांतताही टिकवली. पर परंतु भोर संस्थानामधील तेरा गावांच्या महसुलावरून त्यांचा इंग्रजांशी संघर्ष चालत असे. त्यातच खटाव, नातेपुते या भागात उमाजींनी माणसं जमवल्याची खबर इंग्रजांना मिळाली. म्हणून इंग्रजांनी इंग्रजांनी उमाजीला कैदेत ठेवले, परंतु उमाजी तिथून निसटले. त्यानंतर पुन्हा उमाजींनी लोक लोक जमा करण्यास सुरुवात केली. इंग्रजांनी उमाजीला पकडण्याची जबाबदारी अलेक्झांडर व मॅकिंटॉशवर सोपवली. पुण्याचे कलेक्टर जॉर्ज जिबर्न यांनी इसवी सन अठराशे एकतीस साली जनतेसाठी जाहीरनामा काढला. त्यानुसार येसाजी उमाजी येसाजी कृष्णाजी पांडुजी यांना पकडून देणाऱ्यास पाच हजार रुपये रक्कम आणि दोनशे बिघे जमीन दिली जाईल. त्यांची त्यांच्याबद्दल माहिती पुरवल्यास पंचवीसशे रुपये बक्षीस व शंभर बिघे जमीन दिली जाईल आणि जर गुन्ह्यात सामील असणाऱ्याने माहिती दिली तर त्याचे सर्व गुन्हे माफ केले जातील. परंतु याही जाहीरनाम्याचा इंग्रजांना काही उपयोग झाला नाही. उलट इंग्रजांच्या जाहीरनाम्याला उत्तर देणारा दुसरा जाहीरनामा उमाजीने काढला. त्यानुसार कोणत्याही गावाने इंग्रजांना स महसूल देऊ नये, अन्यथा त्या गावांचा विध्वंस केला जाईल. ज्यांची तनखे व वतने इंग्रजांनी बंद केली आहेत त्यांनी जर उमाजीच्या सरकारला पाठिंबा दिला तर ती तनखे व वतने आपण परत मिळवून देऊ. या जाहीरनाम्यानंतर उमाजींनी कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर या भागात दंगे घडवून आणण्यास सुरुवात केली. त्यानंतर इंग्रजांनी आठ ऑगस्ट अठराशे एकतीस साली पुन्हा जाहीरनामा काढला. त्या जाहीरनाम्यानुसार उमाजींना पकडून देणाऱ्यास दहा हजार रुपये बक्षीस आणि चारशे बिघे जमीन दिली जाईल. बघा, म्हणजे ज्या काळामध्ये वर्षभर पुरेल एवढं तांदूळ एक रुपयात यायचं, त्या काळात उमाजींना पकडून देणाऱ्यास दहा हजार रुपयांचं बक्षीस होतं. आणि जर माहिती पुरवली तर पाच हजार रुपये बक्षीस आणि दोनशे बिघे जमीन होती. त्या काळी ही रक्कम एवढी मोठी होती की कोणी या आमिषाला बळी पडेल. उमाजींचे जवळचे सहकारी काळू व नाना यांनी इंग्रजांना मदत केली. उमाजींचे जुने शत्रू बापूसिंग परदेशी यांनी सुद्धा त्यांना सहकार्य केले. पंधरा डिसेंबर अठराशे एकतीस रोजी भोर तालुक्यातील उत्तोळी या गावात रात्री बेसावध असताना उमाजीराजांना इंग्रजांनी पकडले. पुण्यातील मामलेदार कचेरीतील एका काळ्या खोलीत त्यांना पस्तीस दिवस ठेवण्यात आले. या खोलीत असताना उमाजीराजांना पकडणारा इंग्रज अधिकारी कॅप्टन मॅकिंटॉश त्यांच्यावर नजर ठेवून होता. त्यानेच उमाजीराजांची सर्व हकीकत लिहून ठेवली आहे. यानंतर उमाजीराजांवर देशद्रोहाचा खटला चालवण्यात आला. न्यायाधीश जेम्स टेलर यांनी उमाजीराजांना दोषी ठरवून त्यांना फाशीची शिक्षा सुनावली.
देशासाठी फाशीवर चढणारे पहिले क्रांतिकारक उमाजी नाईक यांनी तीन फेब्रुवारी अठराशे बत्तीस रोजी पुण्याच्या खडकमाळ आळी येथे वयाच्या त्रेचाळीसाव्या वर्षी हसत हसत फासावर चढले. जिवंतपणे सतत ताठ राहिलेली मान जीव गेल्यानंतरच वाकली. इतरांना दहशत बसावी त्यामुळे इंग्रजांनी उमाजीराजेंचे प्रेत कचेरीच्या बाहेर तीन दिवस पिंपळाच्या झाडाला लटकवून ठेवले. उमाजीराजेंसोबत त्यांचे साथीदार खुशाबा नाईक आणि बापू सोळसकर यांना देखील फाशी देण्यात आली. अशा धाडसी उमाजीराय उमाजी नाईकांनंतर तब्बल तेरा वर्षांनी अठराशे पंचेचाळीस रोजी वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म झाला. त्यांनी उमाजीराजांचे धोरण डोळ्यासमोर ठेवून तब्बल तीनशे रामोशांना एकत्र करून बंड केले. तेव्हा या बंडाचा सेनापती दौलती रामोशी हा होता. हा लढा वर्षानुवर्ष सर्वांना प्रेरणा देत राहील यात काहीच शंका नाही.